मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. aakar digi नाईनच्या dg nine podcast या विशेष भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मागच्या एपिसोडमध्ये जसं मी म्हणालो होतो की पतित पावन संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष स्वप्नील नाईक आपल्यासोबत आहेत. स्वप्नीलजींशी गप्पा मारता मारता आपण बांगलादेशी घुसखोरी, जे त्यांची जी रोहिंग्यांची घुसखोरी जी पुण्यात वाढली आणि त्या दृष्टीनं जे काही पतित पावन संघटना कार्य करते त्यावर आपण अगदी थोडक्यात संक्षिप्तरित्या बोललो होतो. संघटनेचं कार्य फार मोठं आहे. मूळ कार्य जे आहे ना, ज्याबद्दल आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, त्याला एक पार्श्वभूमी आहे. सध्या महाकुंभ पर्व सुरू आहे आणि महाशिवरात्रीला जे शाही स्नान होणार आहे त्यानंतर या कुंभ पर्वाचा एक सांगता सोहळा असेल. महाशिवरात्रीला प्रत्येक शिवभक्ताला, प्रत्येक हिंदूला शिवमंदिरात जायची इच्छा होते, कारण ती पर्वणी असते. शिवरात्रीच्या दिवशी जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करणं, बेलपत्र चढवणं हे प्रत्येक शिवभक्ताचं एक कर्तव्य म्हणा किंवा त्याची आंतरिक इच्छा असते. पुणे हे शहर जे आहे त्या पुणे शहराचं नाव पुणे ज्या मंदिराच्या किंवा ज्या ईश्वरी शक्तीच्या अनुषंगाने पडलंय ते म्हणजे पुण्येश्वर. हा पुण्येश्वर कुठे आहे पुण्यात, हा प्रश्न जो पुण्यात जातो त्याला पडतो. कारण पुण्यात कसबा गणपती दिसतो, पुण्यात दगडूशेठ हलवाई दिसतात, पुण्यात तांबडी जोगेश्वरी दिसते, पण पुण्याचं नाव ज्या पुण्येश्वरावरून पडलंय तो पुण्येश्वर कुठे दडलाय? त्या पुण्येश्वराचा शोध आज नाही घेतला जात आहे, तर वर्षानुवर्ष पुण्येश्वराचा शोध सुरू आहे. पुण्येश्वराचा शोध कधी ऐरणीवर येतो किंवा हा विषय कधी ऐरणीवर येतो, जेव्हा निवडणुका लागतात. निवडणुका आल्या की राजकारणांना पुण्येश्वर आठवतो. पुण्येश्वराच्या नावाने शंखनाद केला जातो, पुण्येश्वराला मुक्ती मिळवून देणार अशा घोषणा केल्या जातात. पण निवडणुका संपल्या, निकाल लागले की पुण्येश्वर पुन्हा हरवला, पुन्हा शोधा पुण्येश्वराला. पुण्याची ही अवस्था आहे आणि पुणे शहराचं नाव ज्या पुण्येश्वरावरून पडलंय तो पुण्येश्वर हरवलाय. या पुण्येश्वराला शोधण्याचं काम पतित पावन संघटना मागची अनेक दशकं करते. अर्थात संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष माझ्या सोबत आहेत, मला त्यांना विचारायचं, स्वप्नीलजी मला सांगा, पतित पावन संघटनेकडून आजवर ज्या पद्धतीनं मागोवा घेतला जातोय, तुम्ही पाठपुरावा करताय पुण्येश्वराच्या मुक्तीसाठी, हे पुण्येश्वर मंदिर जे आहे ना ते नेमकं आहे कुठे पुण्यात?
अं, कसबा हे खूप महत्वाचं आहे पुण्याच्या संस्कृतीसाठी, पुण्यासाठी कसबा खूप महत्वाचा आहे, कारण की तिथे कसबा गणपती, लाल महल आहे, शनिवार वाडा आहे.
नेमकं पुण्येश्वराचं पुण्येश्वराचं पुण्य मंदिर हे कुठे हे कोणाला माहित. बाराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काही इस्लाम पंथाचा प्रसार करण्यासाठी काही लोक, दोन सुफी संत पुण्यात आली होती, एक हिसामुद्दीन आणि सल्लाउद्दीन. तर ते सल्लाउद्दीन नावाच्या संताची मयत झाली. त्याच्यानंतर त्याची ती त्यांच्यात कबर म्हणतात, ती कबर करायची.
कबर.
मग ती कबर कुठे करायची? मग जे आक्रमकरित्या आपल्या धर्मावर म्हणा, आपल्या संस्कृतीवर म्हणा किंवा आपल्या जागेवर म्हणा आक्रमण करतात, त्यांचं एक ठरलेलं असतं की यांचं जे श्रद्धास्थान आहे किंवा यांचं जे आत्मीय ईश्वरी स्थान, शक्तिस्थान आहे, सर्वात अगोदर अगोदर आघात तिथे करायचा. मग यांनी जो आघात केला तो पुण्येश्वराच्या महादेवावर, पुण्येश्वराच्या शिवलिंगावर आघात केला. आणि त्या ठिकाणी म्हणजे बाराशे अठ्ठ्याहत्तर जेव्हा ते गेले तेव्हा तिथं त्यांनी ती मंदिर पाडून कबर बांधली. सोशल मीडियामध्ये काही लोक म्हणतात, ज्यांना इतिहास माहिती नाही, की पुण्येश्वराचं मंदिर इथं नाही, इथं इथं नाही ते. परंतु पुण्येश्वराच्या मंदिराच्या मिनारी, पुण्येश्वराच्या मंदिराच्या ज्या काही स्तंभ आहेत जे पुरा पुरातन कालाचे आहेत, ते सगळे आहेत तसे त्या अवस्थेत आहेत. म्हणजे तुम्ही आजही तिथं त्या दर्ग्यामध्ये गेले की तुम्हाला जाताना जी मिनार दिसेल त्या मिनारावर गणपती आहे, ते स्तंभ जे दिसतील ते मीनाक्षी काम आहे. आजपर्यंत तुम्ही कधीही बघा, हे जे काही दर्गे बांधलेत किंवा काही बांधलेत याच्यात कधीच पुरातन खात्याचं काही नाही. आता आम्ही सगळ्यांनी मिळून पुरातन खात्यांनी तिथे एक समिती बसवावी आणि तिथे ज्या पद्धतीने आपल्या ज्या काही मंदिराचे अवशेष आहेत ते अवशेष करावं आणि आपल्या पुण्येश्वराचं मंदिर तिथं आहे हे घोषित करावं म्हणून न्यायप्रविष्ट आहे. परंतु तिथं काय झालं, पंचेचाळीस गुंठ्याचा पूर्णपणे तो परिसर आहे, म्हणजे आपल्या पुण्येश्वर मंदिराचा परिसर आहे तो पंचेचाळीस गुंठ्याचा आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर मागे एक मंदिर सापडले ते सत्तर फूट खाली आहे. म्हणजे ही जी पुरातन मंदिर आहेत याच्यावरती गेली कित्येक दशकं, गेली कित्येक शतकं वरती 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 अतिक्रमण जी होत आहेत त्याच्या खाली हा पुण्येश्वर दडलेला आहे. आणि हा पुण्येश्वर बाहेर यावा म्हणून पुणे शहराच्या पुणेकरांनी आणि माझ्यासारख्या पुणेकरांनी एक हाक दिली ती आई भवानी शक्ती दे, पुण्येश्वरला मुक्ती दे. तर मागच्या वर्षी काही अतिक्रमण हटवली, काही गोष्टी केल्या, परंतु पुण्येश्वराच्या महादेवाला बेल वाहण्यासाठी किंवा पाणी वाहण्यासाठी आम्हाला जी आतुरता आहे ती आतुरता काही अजून होत नाही. जसं अयोध्येचं राम मंदिर झालं की राम मंदिराचा जन्म जन्मभूमीचं जे काही प्रतिष्ठान झाली, तशी पुण्यातल्या पुण्येश्वराच्या महादेवाच्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा व्हावी ह्या पूर्णपणे म्हणतो ना आम्ही की त्या प्रतीक्षेत आहोत. ती प्रतीक्षा आमची कधी संपणार? कारण की त्या ठिकाणी महाशिवरात्रीला जर काही कार्यक्रम घ्यायचे असतील तर शेजारी मारुती मंदिरात कार्यक्रम घ्यावे लागतात. म्हणजे पुण्येश्वराच्या मारुती मंदिरात आम्ही प्रतिकात्मक दर शनिवारी आरती करतो, पुण्येश्वराची आरती करतो. प्रतिकात्मक आम्ही शिवलिंग बसवतो. तिथले स्थानिक जे आहेत ते पूर्णपणे आपल्याला म्हणतात की ज्यांनी ज्यांनी पाहिलंय, ज्यांनी ज्यांनी आपल्यासोबत या न्याय न्यायालयीन प्रकरणामध्ये वादी आहेत त्या लोकांनी पूर्णपणे सांगितलं की इथं पूर्णपणे तुम्ही पुरातत्व खात्याची एक समिती बसवा आणि पुण्येश्वराच्या मंदिराला बाहेर काढा.
खरं तर बाराशे अठ्ठेचाळीस साली एक उल्लेख पुरातन साहित्यात आलेला आहे, म्हणजे अगदी एकनाथ महाराजांच्या लिखाणातही पुण्येश्वराचा उल्लेख आहे.
हो.
आणि छत्रपतींच्या प्रत्येक पुण्यातल्या वास्तव्य काळातला जो काही त्यांचा इतिहास जेव्हा वाचतो आपण तेव्हा तर पुण्येश्वराचं नाव सातत्याने आलेलं आहे.
हो
पुण्येश्वर अस्तित्वात आहे पुण्यात.
हो
आता ते मंदिर जसं इस्लामी आक्रमकांनी हिंदुस्थानातल्या जवळपास सगळ्याच मंदिरांवर आक्रमण केली, हिंदूंचं अस्तित्व संपवण्यासाठी सगळ्यात आधी त्यांच्या श्रद्धास्थानावर घाला घालायचा हे त्यांचं तत्व होतं. त्यानुसार ते उत्तरेकडून जसे जसे दख्खनकडे येत गेले, वाटेत येणारी सगळीच श्रद्धास्थानं तोडली त्यांनी, विटंबना केली. पुण्येश्वरही त्यातलंच एक. पण या पुण्येश्वराला मुक्ती मिळावी म्हणून जशी पतित पावन संघटना आक्रमक आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते आक्रमक आहेत, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक आहेत, पण आज या राज्यात म्हणा किंवा देशात केंद्रात हिंदुत्ववादी सरकार बसलंय असं म्हटलं जातं. म्हणजे असं म्हटलं जातं हे मुद्दाम जोडावं लागतं याच्या पुढे, कारण थेट असं म्हणू शकत नाही आपण की हिंदुत्ववादी सरकारच बसलंय. असे अनेक किस्से घडतात आपल्या समोर की जर हिंदुत्ववादी सरकार खऱ्या अर्थानं या राज्यात असतं किंवा या देशात असतं तर या सगळ्या गोष्टी आपल्याला अशा समोरासमोर बसून चर्चा कराव्याच लागल्या नसतं. आता मला सगळ्यात आधी सांगा, तुमच्यावर नेमक्या या सगळ्या गोष्टींमध्ये जे काही तुम्ही हिरिरीनं कार्य करण्यासाठी धावताय, पुण्येश्वर हा काही तुमचा पिढीजात देव नाहीये, हा हिंदूंचा देव आहे, महादेव आहे, त्यामुळे त्याच्यासाठी आपण सगळं करतोय आणि ही भावना कुठेतरी मनात आहे म्हणून तुम्ही तुमच्या अंगावर ज्या खटले घेतलेले आहेत, त्या केसेस घेतलेल्या आहेत, काही लोकांच्या अंगावर एकही केस नाही पण त्यांना नंबर वन मुख्यमंत्री वगैरे बोललं जातं, पण तुम्ही एवढ्या केसेस अंगावर असताना, हा संघर्ष करत असताना कधी कुठल्या सरकारला असं वाटलं नाही का की आता जे आपण जे म्हणतोय की हिंदुत्ववादी सरकार आहे, त्या सरकारने एकतर पुण्येश्वराच्या मुक्तीबद्दल अनास्था दाखवलेलीच आहे, पण अशा कार्यकर्त्यांच्या अंगावरच्या केसेस मागे घेणं हा तुमचं करिअर पणाला लागलंय, काय वाटतं या क्षणी तुम्हाला?
नक्कीच. शेवटी कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो.
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसा की दोन हजार बावीस मध्ये आमच्या सतरा जणांवर केसेस झाल्या का, तर आम्ही फक्त महाशिवरात्री साजरी केली. पण त्याच्यानंतर निवडणुकांमध्ये जय पुण्येश्वर घोषणा घेतल्या, जय पुण्येश्वर घोषणाबाजी झाली. तिथले स्थानिक जे नेते आहेत त्यांनी आश्वासनं दिली की आपण पुण्येश्वराचं मंदिर करू, काय करू. या सगळ्यासाठी ज्या पद्धतीने न्यायालयीन बाजू मांडणे, सरकारच्या विधानभवनामध्ये ज्या पद्धतीने नवीन नियम पारित करणे हे महत्वाचे आहे, तसंच पुण्याच्या पुण्येश्वराच्या मुक्तीसाठी या आपल्या हिंदुत्ववादी सरकारने काम करणं नक्कीच गरजेचं आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी असलेलं जर अतिक्रमण आपण काढू शकतो तर म्हणजे आपलं वास्तव्य आहे ज्याच्यामुळं पुणे शहराला पुणे हे नाव पडलं, त्या मंदिरामुळे पडलं, त्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी ह्या सरकारने नक्कीच कटबद्ध राहणं गरजेचं आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे कसा की मुंबईच्या पाठोपाठ पुणे पण खूप विकसित होत चाललंय. म्हणजे आता जर सगळं बघायला गेलं तर जेवढी काही भारतात पक्ष आहेत त्या सगळ्यांचं पुण्यावर खूप लक्ष केंद्रित आहे. मग तुम्ही पुण्यावर फक्त विकासासाठी किंवा पुण्यावर फक्त राजकारणासाठी जर काही काम करत असतील तर हे पुणेकरांना मान्य नाही. पुणेकरांच्या भावनेची कदर ठेवणं या नक्कीच सरकारने गरजेचं आहे. हा वैयक्तिक कुठल्या माणसाचा नसून समस्त हिंदू देवतांच्या, आपल्या हिंदूंच्या भावनांचा विषय आहे पुण्येश्वर. जसं अयोध्याच्या मंदिरमध्ये आपण जय श्रीरामचे नारे लावायचो, त्याच्यानंतर जय श्रीराम का म्हणता म्हणून काही दुसऱ्या अहिंदू धर्मीय लोकांनी आपल्याला हिणवलं, तसं पुण्येश्वरासाठी आज पुण्यामध्ये खरंच आमच्यासहित जे हिंदुत्ववादी संघटना आहेत, जे सकल हिंदू समाज म्हणून आम्ही काम करतो, या सगळ्या लोकांची कुचेष्टा होतीये. आणि हे खरंच आपलं काम आहे की आपल्या देवी देवतांची, आपल्या हिंदू धर्मांची, या महादेवाची परत प्राणप्रतिष्ठा होणे, या महादेवाला परत आपण पुणे शहरासाठी बाहेर काढणं गरजेचं आहे. तो पूर्णपणे पंचेचाळीस गुंठ्याचा प्लॉट आहे. तिथं मागच्या दोन हजार चौदाच्या अगोदरच्या काळात जी काही सरकार होती त्यांनी तिथं उत्खनन केलं. तिथली किमान बारा ते पंधरा ट्रक खालची माती काढली. मग त्याच्यामध्ये पुरातन आपले ज्या हिंदूंच्या ज्या काही निशाण्या असतील त्या काढल्या नसतील का? मग ह्या सरकारने खरंच तिथं एक समिती बसवावी. त्या समितीच्या मार्फत जे जे काही वक्तव्य आहे, म्हणजे जे जे काही करणं गरजेचं आहे ते सगळं पूर्ण करावं. आणि या आपल्या महादेवाच्या मंदिराला पुणे शहराच्या जर खरंच राजकीय क्षेत्रात पुणे महानगरपालिकेवर भगवा जर गाडायचा असेल तर पुण्येश्वराच्या मंदिराचं नवनिर्माण करावं आणि मग तुम्ही तुमचे काही जे काय असेल ते राजकारण करावं. आता याच्यामध्ये कित्येक जण अशी आहेत की ज्यांच्यावर केसेस नाहीत, कित्येक जण अशी आहेत की दोन हजार बावीसच्या अगोदर पुण्येश्वर म्हणजे काय की आमची चेष्टा करायची, तुम्हाला माहिती आहे का ते मंदिर तिथं नाहीये. म्हणजे आमचे लिटरली आम्हाला असे म्हणायचे की तुम्ही काय चुकीची भूमिका मांडताय. पण आज तीच मंडळी पुण्येश्वर म्हणून आज समोर येऊन लोकांच्या समोर काही काही वेगवेगळी मतं मांडतात. खरं तर पुण्येश्वराचं मंदिर त्या ठिकाणी आहे.
त्या ठिकाणी खरंच पुरातत्व खात्याने, मी मुद्दाम सारखं सारखं तेच म्हणतोय, पुरातत्व खात्याने समिती नेमून तिथं जसं नाचणीची भाकर हा एक तिथं उरूस म्हणजे तिथल्या ज्या लोकांचा उरूस असतो, तसं ती नाचणीची भाकर काय प्रकार आहे हा लोकांना कळणं गरजेचं आहे. आणि ती कबर बाजूला घेतात आणि पंधरा फूट खाली एक माणूस पांढरे कपडे घालून ती नाचणीच्या भाकरीचा नैवेद्य देतो, तो कोणाला देतो हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. मग ती कबर बाजूला सरकवली जाते. आपली पतित पावनची लोकं गेली आहेत, गेली सात वर्षापूर्वी, आठ वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी लोकं गेली आहेत, पण नाचणीच्या भाकरीचा नैवेद्य त्या कबरीमध्ये कोणाला देतात हा पण एक तर प्रश्न आहे, हा पण तर एक मुद्दा आहे. म्हणून आत्ताच्या जे काही हिंदुत्ववादी सरकार आहे त्या सरकारने पूर्णपणे पुण्येश्वराच्या मंदिरासाठी राजकारण न करता हिंदुत्वांच्या भावना, पुणेकरांच्या भावना, प्रॉपर पुणेकरांच्या, अस्सल पुणेकरांच्या भावना जपण्यासाठी पुण्येश्वराच्या मंदिराला त्यांनी जीर्णोद्धार करावा आणि प्राणप्रतिष्ठा करून पुढच्या महाशिवरात्रीला, या महाशिवरात्री शक्य नाही, पुढच्या महाशिवरात्रीला प्रत्येक पुणेकर तिथे जाऊन बेल वाहील याची व्यवस्था करावी.
ही जी भावना तुम्ही व्यक्त केली तीच प्रत्येक हिंदूची भावना आहे. खरं तर एक पुण्यासारख्या शहरामध्ये विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, आणखीन बऱ्याच काही ओळखी आहेत जिथं छत्रपतींचं बालपण गेलं, त्या शहरामध्ये पुण्येश्वरासारखा आपला एक जागृत देव जो मातीखाली गाडला गेलाय आणि त्याच्यावर कुठल्या तरी यवनाची कबर आहे, ती कबर सरकवली जाते. म्हणजे हे सगळं किती रंजक आणि रोमांचक सगळ्या गोष्टी यामध्ये दडलेल्या आहेत. खरं तर अलिबाबाची गुहाच आहे जणू खाली. आणि जर आर्किओलॉजिस्ट आपले जे आहेत, म्हणजे ए एस I जे आहे आपलं, त्या ए एस आयने जर इथे राम मंदिरासारखं किंवा इतर सोरटी सोमनाथासारखं आणि जे काही आता आपल्या नव्या नव्या जे पुरातन स्थानांची मुक्तता व्हायला लागलेली आहे, म्हणजे अगदी परवा आपल्या काशी विश्वनाथासमोरचं खरं शिवलिंग कुठे आहे याचा जसा शोध लागलाय तसा पुण्यातल्या पुण्येश्वराचाही शोध लावला जावा ही प्रत्येक हिंदूची, आणि जसं स्वप्नीलजी म्हणाले की प्रत्येक पुणेकराची, म्हणजे जो पुण्यातला तो आहेच म्हणा, पण जो पुण्यावर प्रेम करतो, पुण्याला आपल्या आयुष्यातलं एखादं महत्त्वाचं स्थळ मानतो, कारण जिथं छत्रपतींचा जन्म झाला पुण्याच्या पुणे जिल्ह्यामध्ये, त्या पुण्याचं स्थान मराठी माणसाच्या मनात किंवा हिंदूंच्या मनात काहीतरी वेगळंच आहे. आणि त्या पुण्याचं नाव ज्या पुण्येश्वरावरून पडलंय त्या पुण्येश्वराला असं किती वर्ष किती दशकं असा मातीत गाडलेला बघणं आपल्याला आवडणार आहे याचाही विचार व्हायला हवा. दर निवडणुकांच्या अनुषंगाने तो एखाद्या जुन्या शिळ्या कडीला ऊत आणण्यासारखं सगळं केलं जातं. जाहीरनाम्यात पुण्येश्वर आणला जातो आणि पुण्येश्वराची मुक्ती त्यात लिहिली जाते, पण ती मुक्ती काही केल्या इतके वर्ष मिळाली नाही. जसं स्वप्नीलजी म्हणाले की ह्या शिवरात्रीला अशक्य आहे, पण पुढच्या शिवरात्रीला तरी किमान पुण्येश्वर मुक्त झालेला पाहायला जर मिळाला हिंदूंना तर त्यासारखं सुख नाही. मला वाटतं याच नोटवर आपण, तुम्हाला काही बोलायचं असेल तर.
आता म्हणजे तसं बघायला गेलं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पण पुण्यात शिक्षण घेतलेलं आहे आणि कुठलाही असा बडा नेता नाही की ज्यांनी पुण्यात शिक्षण घेतलं नाही. तर तुमच्या माध्यमातून तर आम्ही सगळ्या नेते मंडळींना, सरकारला यांना विनंती तर हीच आहे की पुण्येश्वराचं मंदिर लवकरात लवकर ऐतिहासिक पुणे शहराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीचं पुण्येश्वराचं महादेवाचं मंदिर, जी आस्था तुमच्या आमच्या सर्वांची आहे ती आस्था, ती भावना, त्याची कदर ठेवून पुण्येश्वराचं मंदिर लवकरात लवकर बाहेर काढावं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की सोन्याचा नांगर ज्या पुण्यात मा जिजाऊंनी फिरवला त्याच पुण्यामध्ये पुण्येश्वराचं मंदिर व्हावं. कारण की लाल महल आणि पुण्येश्वर मंदिर फक्त तीनशे ते चारशे मीटरच्या अंतरावर आहे.
हाकेच्या अंतर
तर त्या पुण्यासारख्या ऐतिहासिक शहरात ऐतिहासिक नवीन काहीतरी या सरकारने करून दाखवावं, हीच आपल्या माध्यमातून एक विनंती आहे.
चांगला मुद्दा मांडलाच. जिथे लाल महल जो आहे तो आजही उभा आहे, पण पुण्येश्वर सापडत नाहीये. जसं मी म्हणालो, पुण्येश्वर हरवलाय. हरवलेला पुण्येश्वर नक्की सापडेल, या नाही तर पुढच्या महाशिवरात्रीला तरी. खरोखर जर या राज्यात हिंदुत्ववादी सरकार काम करतंय आणि याच सरकारला पुढचे अनेक वर्ष, अनेक दशकं हिंदूंच्या मतावर पुन्हा पुन्हा निवडून यायचं असेल तर माझ्या स्वप्नीलजींसारख्या आणि माझ्या आमच्या असंख्य हिंदूंचं जे काही एक छोटंसं जे काही आर्जव आहे तुमच्यापुढे की आमच्या मतांचा आदर करा आणि पुण्येश्वराला मुक्त करा. इथेच थांबतो. धन्यवाद.